नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. मी आता सांगली बँकेत आलो आहे. त्यांचं जे मध्यवर्ती कार्यालय आहे त्यामध्ये आलो आहे. आत्ताच मी एम डी साहेब आहेत, वाघ साहेब, त्यांना भेटलो. त्यांनी मला सांगितलं अशा स्वरूपाची कुठलीही सक्ती कलर झेरॉक्स संदर्भात नाही आहे. परंतु आत्ता वांगी शाखेत जेव्हा फोन केला होता त्यांनी सांगितलं की आम्ही कुठलीही कलर झेरॉक्स मागत नाही आहे, फक्त खातेदारक स्वतःहून कलर झेरॉक्स देत आहेत. ॲक्च्युली हे सगळं हास्यास्पद आहे, परंतु मी सर्वांना विनंती करतो, कुठल्याही प्रकारची कलर झेरॉक्स मागितलेली नाही आहे आणि फॉर्मसुद्धा शाखेत उपलब्ध होत आहेत. जे कोणी करत असेल ते अत्यंत चुकीचं आहे. आणि आज मला खोटं ठरवण्याचा प्रयत्न अ, वांगी शाखेच्या बँक मॅनेजरने केला की आम्ही अशा कुठल्याही स्वरूपाचं कलर झेरॉक्स मागितलेला नाही आहेत. मला वाटतं हा संदेश तुम्ही लक्षात घ्या आणि मी याच्याबद्दल आवाज उठवला म्हणून मला खोटं पाडण्याचा प्रयत्न केला, हरकत नाही, मला काही फरक पडत नाही. परंतु सर्वांना विनंती आहे, जर तुम्ही तुम्हाला तो असा बोलत असेल की कलर झेरॉक्स घेऊन या, तर त्याला सांगा कलर झेरॉक्स आणणार नाही आणि माझ्याकडे तुम्ही एक मॅसेज करा माझ्या मोबाईलला की वकील साहेब हे आम्हाला कंपल्शन करतायत, त्यामुळे कलर झेरॉक्सची आवश्यकता नाही. सगळ्यांना विनंती करतो की त्यांना एक दणका द्यायचा आहे, आपण लवकरच देऊ वांगी शाखेला. धन्यवाद.